जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या ब्रह्म सकल भुवन मध्ये निर्विशेष विधिहरीहर वेद्यम योगिर्ध्यानगम्यम जनन मरण भीतीभ्रंशी सच्स्वूप सकलभुवन बीज जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य दरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा चॅनल चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन आठ जानेवारी नामाचे प्रेम नामाच्या सहवासाने येईल नामाचे प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडेच बघा मुलाला जरा ताप आला तरी आईच्या पोटात धस्स होते अन्न गोड लागत नाही झोप लागत नाही अशा अनेक गोष्टी होतात थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूंनी अस्वस्थता उत्पन्न होते नाम घेण्यात थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का याचे उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळण्यासारखे आहे नाम घेणे हा माझा धर्म आहे ते माझे आद्य कर्तव्य आहे त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे नाम घेण्यात माझे आत्यंतिक हित आहे किंबहुना मी नामाकरिताच जन्माला आलो आणि तद्रुपच होऊन जाईन इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे आणि मग प्रेम आले नाही ही गोष्ट शक्यच नाही प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या अस्थेने घेत नाही या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसे येईल तसे घेत राहणे तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय गाठून देईल परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईन असे म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नाही नाम हे मनात किंवा उच्चार करूनही घेता येते नामात राहावे म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल आणि अंतःकरण शुद्ध झाले की भगवंताचे प्रेम येईल नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने आणि विचाराने आलेले प्रेम नामात असणे जरूर आहे खरे म्हटले म्हणजे नामातच नामाचे प्रेम आहे ताकात लोणी असतेच फक्त ते वर दिसत नाही पण ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसे भगवंताचे नाम आपण घेतले की त्याचे प्रेम आपो आप वर येते साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो मग भगवंताच्या नामाने भगवंताचे प्रेम का येणार नाही आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येते ना प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे तसे नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम आपोआपच येईल उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा कोणतेही व्यसन कालांतराने पचनी पडते आणि मग मनुष्य जास्त त्याच्या आधीन जातो आपूचे पहा दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त आपू लागते त्याप्रमाणे भगवंताच्या चिंतनाचे आपल्याला व्यसन लागले पाहिजे कोणतीही गोष्ट साधायला कठीण असणारच पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारे नामासारखे दुसरे साधन नाही म्हणून नेहमी मनाने नाम घेत असावे आजचे बोधवचन नामाचे प्रेम यायला एक गुरुंना ते आवडते म्हणून घ्यावे किंवा दुसरे नामातच माझे कल्याण आहे या भावनेने घ्यावे जानकी जीवन स्मरण जय जय राम कांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हा चि सुबोध गुरूंचा नामा परतेन सत्यमानावे नामात रंगुनी व्यवहारी सर्व भोगसेवावे हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळस हाची सुबोध चिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वातंतर शुद्धासावे कपटाचरणा कधी न वश व्हावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न न कर मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा पाळावा हाची सुबोध सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोध सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनीठेवा ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी जाळो जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोध सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरम तो प्रेमाला मूलना जगा हाची गुरुंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची राम रायालातहानप्रेमाजी जानकीजीवनस्मरण जय जय राम सीताकान्तस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ महाराज की जय श्रीराम समर्थ